उपमुख्यमंत्री मनापासून पण मगाशी विरोधी नेत्यांनी सांगितल्याप्रमाणे फक्त गृहकाता नाही या संदर्भातून अनेक विषय बाहेर आल्यामुळे ही चर्चा फार रंगली गेली आपल्याला माहिती आहे तर वैद्यकीय मंत्र्यांनी सांगितलं की जे डॉक्टर्स होते ते सक्तीच्या राजेवर असताना तिथे जाऊन त्यांनी रक्ताचा नमुना आपण निलंबित केलेला ज्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं त्यांना परत तुम्ही तिथे कामावर गेले आणि त्यांनी स्वतः ड्युटीवर नसताना रक्त तपासणी केली हा क्राईम आहे ससून मध्ये किडनी रॅकेट पासून अनेक प्रकारच्या घोटाळ्याच्या बाबतीत निवृत्ती न्यायाधीशाची तुम्ही चौकशी समिती नेमलेली असताना सुद्धा त्या डॉक्टरना वारंवार तिथे पदोन्नती देऊन बसवलं हा सरकारचं खरं तर बदनामीचं एक कारण आहे त्याच्यामुळे हे प्रकरण घडतायत धाडस घडतायत आणि जे भ्रष्टाचार क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज मदत करताय त्यांच्या बाबतीमध्ये परत नियुक्ती केल्यामुळे त्यांचा धाडस वाढत आहे आणि हे मंत्र्यांनी सांगितल्यामुळे मी हा आयुष्य मांडलेला आहे म्हणून या सर्व ससूंच्या बाबतीमध्ये गरिबांचा ससून असलेल्या ठिकाणी आपण फक्त गुन्हा दाखल केलाय कुठला या केस पुरताच केलेला आहे आणि मागच्या केसमध्ये ज्या पद्धतीने ह्या सेवा सहभागला मग पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही जबाबदार धरलेला आहे डॉक्टरांना जबाबदार धरलेला आहे पण ही क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज होण्यासाठी जे डॉक्टर जबाबदार होतात त्या ससूनची पूर्ण चौकशी तुम्ही करणार आहात का पूर्वीपासूनच्या असलेल्या किडनी रॅकेट पासून औषधापासून सगळ्या आणि जे डॉक्टर जोशी आहेत त्यांच्यावर कारवाई तर केलेली आहे पण त्याची व्याप्ती वाढवणार आहेत का एक दुसरं डॉक्टर तावडे राजकी आणि दुसरं या बाबतीमध्ये ज्यांना आतमध्ये पाठवण्याचा ज्या डॉक्टरना सातत्याने नियुक्त करण्याचा प्रयत्न केला त्या अधिकाऱ्यावर कारवाई करणार का या पर्टिक्युलर